सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आता ही काही लोकशाहीचा मार्गाने चाललेली गोष्ट नाही आणि अशी दहशत, असे जे धमक्या आणि दादागिरी हा संगमनेरने कधी पाहिलेलं नाही आहे.
मराठा आरक्षण.
बंधुभावाचं वातावरण कायम संगमनेरमध्ये राहिलेलं आहे. सगळ्या पक्षी आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकमेकाशी चांगले संबंध ठेवतो. दुर्दैवाने ही जी घुसखोरी होती आहे भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांकडून, विशेषतः आमच्या पालकमंत्र्यांकडून, ती दुर्दैवी आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.